नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, आपल्या रायल शेतकरी या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. येत्या चोवीस तासात मान्सून केरळच्या किनारपट्टीवर पोचण्याची शक्यता हवामान विभागाकडून मिळाली आहे. पुढील काही आठवड्यांत मध्य आणि उत्तर भारतालाही उष्णतेपासून दिलासा मिळणार आहे. तर उष्णतेच्या लाटेचा सामना करणाऱ्या उत्तर आणि मध्य भारतातील राज्यासाठी हवामान खात्याने दिलासादायक बातमी दिली आहे. तीस मे पासून उष्णतेच्या लाटेचा प्रभाव काही प्रमाणात कमी होण्यास सुरुवात होणार आहे. तर जाणून घेऊया कोणकोणत्या जिल्ह्यात पाऊस होणार आहे. ते त्रिपुरा राज्यात मिझोराम, मणिपूर आणि नागालँड, आसाम, मेघालयमध्ये पाऊस पडण्याची शक्यता आहे. सिक्कीम आणि बंगालमध्ये हवामान बदलणार आहे. या राज्यात मोसमी पुढील पाच दिवसात पाऊस होण्याची शक्यता आहे. बंगाल, झारखंड, बिहार व्यतिरिक्त ओडिसामध्ये एकतीस मे ते दोन जून दरम्यान पाऊस पडण्याची शक्यता आहे. धन्यवाद. नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, आपल्या रायल शेतकरी या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. येत्या चोवीस तासात मान्सून केरळच्या किनारपट्टीवर पोचण्याची शक्यता हवामान विभागाकडून मिळाली आहे. पुढील काही आठवड्यांत मध्य आणि उत्तर भारतालाही उष्णतेपासून दिलासा मिळणार आहे. तर उष्णतेच्या लाटेचा सामना करणाऱ्या उत्तर आणि मध्य भारतातील राज्यासाठी हवामान खात्याने दिलासादायक बातमी दिली आहे. तीस मे पासून उष्णतेच्या लाटेचा प्रभाव काही प्रमाणात कमी होण्यास सुरुवात होणार आहे. तर जाणून घेऊया कोणकोणत्या जिल्ह्यात पाऊस होणार आहे. ते त्रिपुरा राज्यात मिझोराम, मणिपूर आणि नागालँड, आसाम, मेघालयमध्ये पाऊस पडण्याची शक्यता आहे. सिक्कीम आणि बंगालमध्ये हवामान बदलणार आहे. या राज्यात मान्सून पुढील पाच दिवसात पाऊस होण्याची शक्यता आहे. बंगाल, झारखंड, बिहार व्यतिरिक्त ओडिसामध्ये एकतीस मे ते दोन जून दरम्यान पाऊस पडण्याची शक्यता आहे. धन्यवाद.